कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांचा सुमारे 55,000च्या मताधिक्याने पराभव करून विजय खेचून आणल्याचे समजताच नेते आणि कार्यकर्त्यांनी मतमोजणी केंद्राबाहेर एकच जल्लोष केलाय. आपल्या विजयाबद्दल महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांनी पत्रकारांशी बोलताना समाधान व्यक्त केले.
हा विजय मी सांगितलं कोणाकोणामुळे आहे. भारतीय जनता पक्षाचं कमळ कोकणात फुललेला आहे. ज्याने अपशगुन केला त्यांना मला सांगायचं, अब की बार आने वाले चुनाव में मेरी बारी.
राणेसाहेब, तुमच्या रूपाने 39 वर्षानंतर
तुम्हाला चांगलं लीड मिळतंय.
त्यांना धन्यवाद देतो. दीपक केसरकर एक नंबरला आहे, हा उदयी आहे. तर या दोघांनी माझ्यासाठी मेहनत घेतली, परिश्रम, त्या विजयामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा.
आता मुंबई महापालिका निश्चित मिळणार.
जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, मुंबई सगळं मिळणार. कोकण जिथे तिथे सर्व काय.
राणेसाहेब, तुमच्या रूपाने कोकणाला 39 वर्षानंतर कमळ फुललेलं आहे. तुमच्या रूपाने 39 वर्षानंतर.
39 वर्ष खतपाणी घालत होतो, त्यामुळे 39 वर्षानंतर आलं कमळ, चांगलं आलं.
ठाकरेंचे दोन्ही उमेदवार ठाकरेच्या दोन्ही उमेदवारांचं पानिपत झालेलं आहे. दोन्ही उमेदवार मोठ्या फरकाने पराभूत झालेले आहेत.
एवढं चांगल्या क्षणी हे नाव काय घेतात, नको घेऊ. ते कुठे लंडन बिंडनला आहे, तिथे हवा खाऊ दे. आणि मग सांगितलं मेरी बारी आहे. ज्यांचं नाव घेतलं ना त्यांचं कोकणात नामोनिशाणा नाही ठेवणार.
दादा, जल्लोष कसा असेल इथून सिंधुदुर्गापर्यंत?
तुम्ही झलक पाहताय, त्या झलकेप्रमाणे तुम्हाला दिसेल. हा आवेश आहे, विजयाचा आवेश आहे. त्यामुळे तुम्ही त्याला योग्य रंग द्या, भगवा रंग द्या. लोकांनी चांगल्या दृष्टीने पाहू दे, आनंद, विजयाचा आनंद लुटा. आणि त्यानंतर 5 वर्ष सिंधुदुर्ग असो, रत्नागिरी असो, लोकांनी मला मतदान भरभरून दिलं आहे. दोन्ही जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेने प्रेमही केलं, मतही दिलं. त्यांना मला विकास दाखवायची त्यांची सेवा आणि विकास मला करायचा.
सर, एकूणच मिळाले.
7 मे रोजी पार पडलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची मतमोजणी रत्नागिरी सिंधुदुर्गचे निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंग यांच्या प्रमुख उपस्थितीत शांततेत पार पडली.
सर्व ARO control counting सुपरवायझरला सूचना आहे, मशीन आपल्याच टेबलशी संबंधित आहे का याची पुन्हा खात्री करा. पॅसेजमध्ये कुठे थांबू नका. मशीन टेबल असताना टेबल ऑलरेडी आलेला आहे का याची खात्री एरो ऑफिसर आणि संबंधित काउंटिंग सुपरवायझरनी करून घ्यायची आहे. आपण बॉक्स तयार ठेवा. तातडीनं आपल्याला मशीन टेबलवरती पोहोचवायचे आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू होताच महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांनी पहिल्या फेरीपासूनच आघाडी घेतली आणि शेवटपर्यंत कायम ठेवली. त्यामुळे महाआघाडी, महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी हळूहळू मतमोजणी केंद्रातून बाहेर जाणे पसंत केले. दरम्यान नारायण राणे म्हणजेच दादा यांचा विजय झाल्याचं समजताच मतदान केंद्राबाहेर जमा झालेल्या भाजपच्या सर्व नेते आणि कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करून सारा परिसर दणाणून सोडला.
ही मतमोजणी पूर्ण झालेली असून माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांना विनंती करतो की त्यांनी ती घोषित करावी.
अटेन्शन, राऊंड 8 नंतर उमेदवार निहाय श्री आयरे राजेंद्र लहू 404, श्री नारायण तातू राणे 22,111, श्री विनायक बाबूराव राऊत 17,000.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांचा विजय होणार असे जवळपास सर्वच मुख्य न्यूज चॅनलनी एक्झिट पोल दिले होते. त्यामुळे या निकालाकडे सर्वांचंच लक्ष लागले होते. अखेर मतमोजणी सुरू झाली आणि दादांनी 55 ते 60 हजारांची आघाडी घेत विजय संपादन केल्याने भाजपतर्फे जोरदार विजय उत्सव साजरा करण्यात आला.
27, श्री विनायक लहू राऊत 645 आणि श्री सचिन सावंत 290. आणि या राऊंडच्या नोटा आहे. राऊंड 8 नंतर एकत्रित जे उमेदवारांना मिळालेले मत, श्री आयरे राजेंद्र लहू 2793, श्री नारायण तातू राणे 1,53,524, 1,39,283.
46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ मतमोजणी सुरू आहे.
दरम्यान नारायण राणे यांचे चिरंजीव आणि भाजपचे आमदार नितेश राणे यांनीही विजयाबद्दल समाधान व्यक्त केलं.
आमदार साहेब, ऐतिहासिक निर्णय निकाल यायला लागलेले आहेत राणे साहेबांच्या बाजूने, काय सांगा?
नाही, ही तर सुरुवात आहे. आता जवळपास 21,000ची लीड आम्हाला 11व्या राऊंडमध्ये मिळालेली आहे. अजून खूप राऊंड जाणं बाकी आहे. टोटल 24 राऊंड असतात. म्हणून मला विश्वास आहे की जो आम्हाला अपेक्षित विजय होता तो त्याच पद्धतीचे आकडे तुम्हाला 24व्या राऊंडपर्यंत दिसतील असा माझा ठाम विश्वास आहे. म्हणून त्या पद्धतीची तयारी आमच्या सगळ्यांची आहे.
कुडाळ आणि राजापूर येथेही मोठ्या प्रमाणात लीड नारायण राणेंना दिसतंय, जिथे उबाठाचे आमदार आहेत, काय सांगा?
शेवटी ह्या पुढे कोकण आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग हा भारतीय जनता पार्टी आणि NDA आणि महायुतीचा बालेकिल्ला असणार आहे. यापुढे येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्हाला हे चित्र पुढे दिसेल. म्हणून इकडच्या जनतेचे आता अजूनपर्यंत 24व्या राऊंड नंतर मी त्या त्या मतदारसंघाच्या जनतेचा निश्चित पद्धतीने आभार मानेन, पण जी काय सुरुवात आहे ती निश्चित पद्धतीने दमदार आहे.
जल्लोष कसा असेल?
रत्नागिरीतही चांगला लीड मिळताना पाहायला
समोरचे जे उमेदवार आहेत विनायक राऊत, त्यांनी आपण 2.5 लाख मताधिक्याची गोष्ट सांगितलं होतं, काय सांगाल?
रत्नागिरी जिल्ह्यात.
कुठले विनायक भाऊराव राऊत का लहू राऊत? आता आम्हाला कन्फ्युजन झालं का? आता असं दिसतंय की विनायक लहू राऊत ह्या राऊतांपेक्षा पुढे जात आहेत, म्हणून ते आता निकालानंतर बघू कुठल्या विनायक राऊतांना उत्तर द्यायचं.
जल्लोष कसा असेल?
साहेब, जल्लोष कसा असेल?
जल्लोष.
जल्लोष कसा असेल?
जल्लोषासाठी जसं तुम्हाला सांगितलं ना, आम्ही सगळ्या चार्जिंग मोडवर आहोत. बॅटऱ्या चार्ज होत आहेत आणि बॅटरी फुल झाल्यानंतर तुमचे कॅमेरा रेडी ठेवा.
कितवे फेरी कितवे फेरीपासून जल्लोषाला सुरुवात आहे?
जल्लोष कसा असतो हा महाराष्ट्राला आम्ही दाखवून देऊ. ठीक आहे
एकूण निकाल पाहता काय सांगाल?
ना? तो अजून एकूण निकालावर मी अजूनपर्यंत लक्ष घातलेलं नाही, कारण का पूर्ण लक्ष ह्या मतदारसंघावर आहे.
एकूण
एकदा सगळे इकडून लक्ष थोडं बाजूला गेलं तर मी एकूण निकालावर संध्याकाळपर्यंत बोल
रत्नागिरी जिल्ह्यात मिळणाऱ्या आकडेवारीबद्दल काय सांगाल?
ना. अजूनपर्यंत पूर्ण आकडेवारी येऊन दे ना. लवकर घाई कशाला तुम्ही करताय? अजून घाई करू नका. अजूनपर्यंत 14 राऊंड जायचे आहेत. 14 राऊंड झाल्यानंतर टोटल 24 राऊंडचं योग्य पद्धतीने विश्लेषण आम्ही करू आणि आपल्यासमोर आमचं मत मांडू.
कोकणात पहिलंच कमळ रुजलंय.
आता ह्या पुढे पहिल्यांदा ना, ह्या पुढे कोकणामध्ये कमळच रुजणार, घड्याळच रुजणार आणि धनुष्यबाणच रुजणार, एवढं विश्वासाने सांगतो.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे विजयी उमेदवार आणि नवनिर्वाचित खासदार नारायण राणे यांचे Kokan 24 तास न्यूज चॅनलतर्फे अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
उमेदवार निहाय श्री आयरे राजेंद्र लहू 7289.
दादा, अभिनंदन.
श्री नारायण तातू राणे 4,21,664. श्री विनायक.
कुठून जायचं रे बाबा तुम्ही?
हो, इकडून इकडून.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.